वैभववाडी कोल्हापूर राज्य महामार्गावरील कोकिसरे रेल्वे फाटक येथील भुयारी मार्गाचे काम अंतिम टप्प्यात आले असून सतरा एप्रिल रोजी रात्री काम करण्यात येणार आहे. आज बुधवार दिनांक सोळा एप्रिल सकाळपासून दोन जेसीबी मशीनच्या सहाय्याने आणि मजुरांच्या सहाय्याने पूर्वतयारीचे काम जोमाने सुरू करण्यात येत आहे. याबाबत कोकण रेल्वे अधिकारी कामावर पूर्णपणे लक्ष ठेवून आहेत. कोल्हापूर वैभववाडी तळेरे महामार्गावरील कोकिसरे येथील रेल्वे फाटक अनेक वेळा रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यांमुळे दिवसभरात सुमारे अठ्ठावीस ते तीस वेळा वाहतुकीसाठी बंद असतो. त्यामुळे दिवसभरात सुमारे दहा ते अकरा तास महामार्ग वाहतुकीसाठी बंद होत असल्याने महामार्गावरील वाहन चालकांची खूप मोठी गैरसोय होत होती. दिवसेंदिवस कोकण रेल्वे मार्गावर रेल्वेच्या वाढणाऱ्या गाड्या आणि त्यामुळे महामार्ग मोठ्या प्रमाणात बंद राहत होता. कोकिसरे रेल्वे फाटक येथे उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग करण्यात यावा अशी मागणी अनेक वर्ष होत होती. तत्कालीन माजी आमदार प्रमोद जठार यांनी लोकांच्या मागणीचा विचार करून याचा पाठपुरावा सुरू केला होता. या मागणीला यश आले असून मार्च दोन हजार चोवीसमध्ये या भुयारी मार्गाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली होती. रेल्वे मार्ग बंद ठेवू न शकल्यामुळे कोकण रेल्वेने कमी वेळेचा मेगा ब्लॉक घेऊन या भुयारी मार्गाचे काम टप्प्याटप्प्याने करण्यास सुरुवात केली. सतरा एप्रिल रोजी रात्री साडे अकरा ते पहाटे साडेतीन या कालावधीत रेल्वे गाड्यांच्या फेऱ्या कमी प्रमाणात सुरू असतात. त्यामुळे या कालावधीत सतरा एप्रिल, चोवीस एप्रिल आणि एक मे या तारखांना टप्प्याटप्प्याने काम पूर्ण करण्यात येणार आहे. यासाठी कोकण रेल्वेची जय्यत तयारी सुरू आहे. एकूणच या भुयारी मार्गामुळे महामार्गावरील लोकांची गैरसोय दूर होणार आहे. आज बुधवार दिनांक सोळा एप्रिल सकाळपासून दोन जेसीबी मशीनच्या सहाय्याने आणि मजुरांच्या सहाय्याने पूर्वतयारीचे काम सुरू आहे. कोकण रेल्वे अधिकारी या कामावर लक्ष ठेवून आहेत. हा भुयारी मार्ग होत असल्याने सर्व स्तरावरून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.